हाय गाईज, तर हे बघा भोकरचं वन पर्यटन ठिकाण, त्या ठिकाणी आले आहे मी थोडंसं रिलॅक्स होण्यासाठी. तुम्ही पण पाहू शकता, हे वन पर्यटन ठिकाण आहे आणि इथं महादेव मंदिर पण आहे. आज चतुर्थीच्या निमित्ताने मी इथं आलेली आहे, तर तुम्ही पण दर्शन घेऊ शकता सगळ्यांनी. बघा, हे बघा, दाखवते तुम्हाला. हे हे असं इथून गेट, हे असं कंपाऊंड आहे. इथं रोड आहे, भोकर नांदेड रोड, नारवटजवळ आहे हे वन पर्यटन केंद्र. खूप छान आहे, बघू शकता. इथे भरपूर लोक येतात दर्शनासाठी, कोणी अभ्यासासाठी, कोणी इथे फिरण्यासाठी येतात. तरी साफसफाई करत असतात इथं सारखे मजूर. हे बघा, गवतच काढायलेत बाबा उकरू उकरू. चांगली सुविधा घेतली जाते. इथं काका बसून राहतात, गेलेत वाटतं कुठं बाहेर. तर नाव कधी कधी असते, कधी कधी देत नाहीत, घेत नाहीत. ती मुलगी बघा मला भ्यायली. <laughs> मी असं चालत असल्यामुळे थोडंसं भ्यायली. <laughs> काय झालं, काय झालं बाळा, भ्यायलीस काय? हे बघा, हो कस काय तिकडं चाली पळून. हे बायका बायका निघत आहे तिथे. हे असे पोस्टर लावलेले आहेत इथं. दम यायला थोडंसं हे असं उतार आहे इथं चालायचा, त्यामुळं दम येत आहे. हे बायका निंदून काढत आहे तिथे.
आमचा इलू तुमच्याकडे खाऊन इकडून झाला.
हा तेच म्हणायले. <laughs>
काय हसू लागले हो मा- ताई.
नाही नाही, समजलं मला, मला समजलं.
इकडे पोरगं आलं त्या लेकरासाठी हसू लागले.
हां समजलं समजलं.
आणली का?
दाखवावर त्या दोन चार पिशी.
लावून देतो.
असे फुलाचे
काय होय तुझं? कोणी नाही, मीच जातो ऑटो ना.
झाडं मस्त.
आता एक जण रिकामा नाही नेऊन. काल गेलो म्हणजे दीड हजार उचललं, पुण्यानं दिला पाचशे, ते दोन हजार लागले त्या याला.
थोडेसे घेऊ का फुलं मग तोडून देवासाठी?
त्या इद्याचं मंगळसूत्र टाकले मोडून लग्नात. कशी काशी केली की ते
इथलेच फुलं घेते आता मंदिरात. मी काही नाही आणले नाही, काही नाही. असे दोन्ही साईडनं फुलं आहेत, इकडून आहेत आणि इकडून पण आहेत. वाळलेले झाडी काढले तोटायले. ह्याला पण फळ येतात का या झाडाला? कोणतं झाड आहे हे? सोच झाड. आणि याला पण हे बघा फळं कसे आलेत, दिसायलेत का तुम्हाला? हे बघा कसं काय ते कसे फळं आलेली आहेत. आणि इकडून इकडे हे बघा तळ आहे, तिकडं भरपूर पाणी वगैरे, तिथं बसायचं, सावलीला झाडं झाडं आहेत. एकदम मस्त आहे इथं फिरायला. मला कंटाळा आला की मी म्हणजे बोर झालं की इथंच येऊन बसत असते थोडा वेळ. एकतर देवाचं दर्शन पण होते. अरे आज कोणच नाही, चतुर्थी आहे, परंतु आज खायला पण काही आणलेलं नाही मी फळ वगैरे. असं कसं झालं तरी जाऊ दे, घेते दर्शन, बसते थोडंसं. हे इकडं प्राण्यांचे फोटो वगैरे आहेत. पहिलं आपण देवाला जाऊया, आहे का नाही? हे बघा मंदिर आलं आहे आता जवळजवळ. इथे थोडासा उत्तार आहे, त्यामुळे ना मला थोडंसं चालायचा प्रॉब्लेम आहे. हे बघा आले इथपर्यंत, दिसले का? मंदिरामध्ये तर कोणीही नाही आज. कसं काय चतुर्थी आहे पण अजून कोणीही नाही. तरी पण जाते थोडा वेळ बसते. हा मंदिरामध्ये शॉर्टकट जाऊ का इकडून जाईना रोडनं. हे हरणाचं नाव, हरणाचं पाकिट तर काय म्हणतात ते. थोडा वेळ. हे बेलाचं झाड असल्यासारखं आहे, याचेच मी थोडंसं वाहत असते बेलफूल. शॉर्टकट जाते, शॉर्टकट शॉर्टकट मार्ग.
इथून जवळ आहे मंदिर, हे बघा. शॉर्टकट आहे थोडंसं, शॉर्टकट मार्गाने जात आहे. आज कोण पण नाही, चतुर्थी आहे तरी पण थोडंसं आहे. इकडं पण चढायचं. हे बघा गवत गवत. आणि आता मंदिर आलं जवळ, मंदिर आलं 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 आलं. थोडं वेळ थांबा, मंदिरातला देव दाखवते, महादेवाची मूर्ती. तर कोण कॅमेरा म्हणच असतात बाबा इथं. तर ब्लॉक लावून आहे कसं काय आज, काय उघडं आहे. हे बघा नक्षत्रांची माळ. नाही लॉक कस काय लावून आहे आज, लावले का उघडं? दुरून दिसणार गेले तरी पण बघते जाऊन. कोण पण आलं नाही राव, मी आज फळ तरी आणले नाही. गर्दी असं वाटलं मला म्हणून मी आले घाई घाई घाई. तर इथं गर्दी नाही काही नाही. एक काका आहेत मध्ये पूजा करत आहेत दार लावून. उघडू का का?
काढ काढून कुत्र मला यायला लावलं होतं.
हां हां बरं बरं बरं.
कुत्रं यायला मला.
कुत्रे यायले काय? गर्दी असं वाटलं आज, काही नाही, चतुर्थी आहे.
सोमवार गर्दी.
हां